दोन, दोन, दोन. म्हणकी मोडू द्या पुढचं. एक, दोन. परत परत म्हणते द्या. हा, तयार. एक, दोन. कधीही म्हणू शकतो मी, तुमचं तुम्ही सावध राहायचं आहे. एक, दोन. दोन. असंच असतंय म्हणजे जिंकते. तसंच असतंय देवा. हा, एक, दोन, तीन. बघूया कोण? बस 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 बस. ओ थांबा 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 थांबा. हा, तुम्ही इकडच्या सगळ्या बसा खाली. संधी आहे, काळजी करू नका. कॉमेडी उखाणा कोण घेईल त्याला एक छान गिफ्ट देणार. कोण घेईल? कोण? बया, अजून बराच टाइम आहे उखाणा घ्यायला. 4 वर्षाची झाली तेव्हाच म्हणते मी. आईनं काय काय शिकवलंय. बाय, कोण घेईल कॉमेडी उखाणा? छान कॉमेडी उखाणा कोण घेईल? तुम्ही घेताय. चला, मध्ये अंतर ठेवाय सांगितलं होतं मी. हा, हसली पाहिजे सगळी उखाण्यानं. उभा राहू द्या.
पुणे जिल्ह्यात बारामती तालुक्यात मोडवे माझं गाव आणि बबनरावांचं नाव घेते, सविता माझं नाव.
त्यांच्या लक्षातच आलं नाही विनोदी उखाणा घ्यायचा होता. चला, विनोदी उखाणा कोण घेईल? विनोदी कोण घेईल? विनोदी उखाणा. हा, घेताय तुम्ही. हा, आता केलाय हातवरती तर घ्यायचा. उभे राहा ना.
इथून तिथून पेरलाय लसूण, इथून तिथून पेरलाय लसूण, चंद्रकांतराव गेले रुसून, मी आणलंय त्यांना ट्रॅक्टरमध्ये बसून.
क्या बात आहे, खूप छान. आणखी याच्यापेक्षा जास्त कॉमेडी.